महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पत्नी आणि गायिका अमृता फडणवीस या नेहमीच काहीतरी नवीन करून सगळ्यांनाच अचंबित करत असतात. आता नुकतंच अमृता फडणवीस यांचं एक नवीन गाणं प्रदर्शित झालंय. अमृता फडणवीस यांचं मारो देव बापू सेवालाल हे नवीन गाणं रिलीज झालं आहे. या गाण्यावर सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होतोय. टी सिरीजच्या बॅनर खाली हे नवीन गाणं रिलीज करण्यात आलंय. अमृता फडणवीस यांचं गाणं रिलीज होताच त्यांच्यावर एकीकडे कौतुक केलं जात आहे तर एकीकडे त्यांना ट्रोल केलं जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस बँकर असण्यासोबतच गायिका आणि सामाजिक कार्यकर्त्या सुद्धा आहेत. त्या सोशल मीडियावर चांगल्या सक्रिय असतात आणि त्यांच्या आयुष्यातील अपडेट्स चाहत्यांसोबत वारंवार शेअर करत असतात. आता अमृता फडणवीस यांचं नवं गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आलंय. टी सिरीजने त्यांच्या अधिकृत युट्यूब चॅनलवर अमृता फडणवीस यांचं मारो देव बापू सेवालाल हे गाणं रिलीज केलं आहे. अमृता फडणवीस यांच्या मारो देव बापू सेवालाल या गाण्याचे गीतकार निलेश जालमकर आहेत, तर यांचं संगीत दिग्दर्शन कामोद सुभाष यांनी केलंय. या गाण्याचा व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये अमृता फडणवीस बंजारा लुक मध्ये आपल्याला दिसत आहेत. अमृता फडणवीस या दरवेळी आपल्याला आपली कला आणि संस्कृती जोपासताना दिसत असतात. त्यांचा सोशल मीडियावर मोठा चाहता वर्ग आहे आणि त्यांचे इंस्टाग्रामवर सुद्धा एक पूर्णांक एक मिलियन फॉलोअर्स आहेत. अमृता फडणवीस यांनी यापूर्वी सुद्धा अनेक भक्तिपर गीतं गायलेली आहेत. अमृता फडणवीस यांच्या कन्या दिविजा ह्या सुद्धा उत्तम गातात. त्या दोघींचे सोबत सोशल मीडियावर बरेच गातानाचे व्हिडिओ सुद्धा आहेत. अमृता फडणवीस या नेहमीच काहीतरी वेगळं करण्याची धडपड करत असतात, त्यामुळे सोशल मीडियावर त्या नेहमीच चर्चेमध्ये असतात. त्यांनी अनेक ग्लॅमरस लुक्स मध्ये फोटोशूट सुद्धा केलेला आहे. विविध शो मध्ये त्या आपलं मत परखडपणे मांडताना आपल्याला दिसतात. त्यामुळे मुख्यमंत्र्यांची पत्नी असण्यापेक्षा स्वतःची एक वेगळी ओळख त्यांनी तयार केली. अशातच आता त्यांचं मारो देव बापू सेवालाल हे गाणं प्रदर्शित झालंय. त्यामुळेच आता त्या पुन्हा एकदा चर्चेमध्ये आलेल्या आहेत.